नमस्कार पालकांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात झाली आहे आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बाब म्हणजे आता आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवला जाणार आहे CBSE दर्जाचा अभ्यासक्रम इयत्ता पहिलीपासूनच आणि तेही अगदी मोफत. सोबतच मिळणार विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण, मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, शूज, सॉक्स व मध्यान्ह भोजन, सर्व शासकीय शिष्यवृत्तींचा लाभ, वैविध्यपूर्ण उपक्रम, क्रीडा स्पर्धा, विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, नैतिक मूल्यांचे शिक्षण, भविष्यवेधी व आधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण. तर मग आजच आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करा आपल्या गावातील किंवा जवळच्या जिल्हा परिषद शाळेतच. प्रवेश प्रक्रिया सुरू आहे.
शाळा म्हणजे फक्त इमारत नव्हे, ती स्वप्नांची शाळा आहे. आपल्या लहानग्याचे भविष्यातील पहिले पाऊल योग्य ठिकाणी पडावे यासाठी योग्य शिक्षणाची निवड महत्त्वाची आहे. जिल्हा परिषद शाळा शिक्षणाची खरी गंगोत्री. संस्कार, ज्ञान आणि प्रेमळ शिकवण यांचा अनोखा संगम. तज्ज्ञ शिक्षकांचा अभ्यासू आणि अनुभवसंपन्न मार्गदर्शन. पर्यावरणपूरक शाळेचे वातावरण, खेळ आणि कलांचा सुंदर मिलाप. आमच्या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेऊन आपल्या बालकाचे उज्ज्वल भविष्य घडवा. मुलांच्या स्वप्नांना पंख देऊया, त्यांच्या भविष्याचा पाया मजबूत करूया. आजच आपला प्रवेश आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे निश्चित करा आणि आपल्या मुलाला उत्तम शिक्षणाचा वारसा द्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा मुख्याध्यापक सर, मोबाईल क्रमांक.
आम्ही आपल्या शाळेमध्ये आपले स्वागत करतो. धन्यवाद.